विधानसभेमध्ये विधानसभेचं कामकाज सुरू असून पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
त्यामुळे एक आपण यात निर्णय घेतलेला आहे की एक समग्र पॉलिसी या संदर्भातली आपण तयार करू, ज्या पॉलिसीमध्ये ऑक्शनचा रूट असला तरी लोकल जे तिथले उद्योजक आहेत त्या लोकल उद्योजकांना काही ना काही त्याचा भाग कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण त्याच्यामध्ये करू. आणि ज्या भागामध्ये राख उपलब्ध आहे आणि त्या राखेवर कुठलाही उद्योग नाही, त्याच्यावर प्रोसेस होत नाही, ती जमाच होते आहे, ॲश पॉन्डमध्ये जमा होते आहे, बणमध्ये जमा होते आहे, अशा प्रकारची जी, तर त्या ठिकाणी एकतर त्याच्यावर काही उद्योग उभे होऊ शकतील अशा प्रकारची एक पॉलिसी तयार करून त्या उद्योगांना सबसिडी देऊन त्या भागामध्ये तसे उद्योग तयार करून 100% ॲश जी आहे ही कशी आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल अशा प्रकारची एक पॉलिसी आम्ही पुढच्या एक महिन्याच्या आत तयार करू.
अध्यक्ष महोदय,
प्रकाश सोळंके साहेबांना बोलू दे.
अध्यक्ष महोदय, मी जो काही प्रश्न विचारला होता तो परळी जिल्हा बीड येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राख बंधारा क्रमांक 2 याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 2023 मध्ये निविदा काढली. तुमच्या जे काही पॉलिसी धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे ही निविदा निघाली. 12 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, परंतु अध्यक्ष महोदय 2023 ते 25 त्यांना परवानगीच देण्यात आलेली नाही त्या निविदाधारकांना. म्हणजे कशा प्रकारे जाणीवपूर्वक हे निविदा रोखण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, त्यांना ते उचलण्याची परवानगी.
राज्यातील यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना यापुढे पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांचे लाभ मिळावेत यासाठी प्रयत्न करण्यात येत असून या सर्व योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच त्यांना सौर ऊर्जा योजना देखील लागू करून त्यातून त्यांना वीज उपलब्ध करून दिली जाईल अशी माहिती इतर मागासवर्गीय खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी सभागृहात दिली. आज सकाळी झालेल्या सभागृहाच्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना उपस्थित करण्यात आल्या होत्या. त्यातील ही लक्षवेधी सूचना नारायण कुचे यांनी उपस्थित केली होती. यावर अर्जुन खोतकर यांनी उपप्रश्न विचारले. राज्यात आतापर्यंत 36,000 घरकुलांना मान्यता देण्यात आली असून त्यातील 32,000 घरकुलांना पहिला हप्ता देण्यात आला आहे. 17,263 घरकुलांना दुसरा हप्ता तर 13,000 घरकुलांना तिसरा हप्ता देण्यात आला आहे. 7,954 घरकुलांना अंतिम हप्ता देण्यात आला असून ज्यांची कागदपत्र पुढे पूर्ण नाहीत त्यांनाच अद्याप पुढील हप्ता देण्यात आलेला नाही असंही मंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून सकस, स्वच्छ आणि ताजं अन्न दिलं जात आहे अशी माहिती या विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी दिली. पूर्वी देत असलेल्या अन्नाबद्दल अनेक तक्रारी आल्यानं ही सेंट्रल किचनची संकल्पना राबवली जात आहे असं मंत्री म्हणाले. हिरामण खोसकर यांनी ही लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. त्यावर किरण लम्हाटे यांनी उपप्रश्न विचारले. 2 सेंट्रल किचनमधील अंतर कमी करण्यात येत असून नवीन किचन सुरू करण्यात येत आहेत असं मंत्री म्हणाले.